नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या सगळ्या मैत्रिणींना कामदा एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना आनंदाचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज एकादशी, तर आज आंघोळ वगैरे अंग अंगण वगैरे झाडून मी प्रथम डब्बा करायला घेतला आहे, कारण की बाकीची कामं करायला नंतर खरंच खूप वेळ लागणार आहे. त्यासाठी इकडे चालू आहे डब्याची तयारी. तर एकच जणांचा डब्बा आहे, बाकीच्यांना लागली आहे सुट्टी. त्यासाठी इकडे मी झटपट अशा दोन पोळ्या आणि भाजी करून ती मस्त अशी गार झाल्यानंतर डब्यामध्ये भरून देते. तर आता इथे डब्बा माझा पॅक झाला आहे, बघू शकता. बाकीच्यांना सगळ्यांना सुट्ट्या लागल्या, तर एक जणांचाच डब्बा भरायचा आहे. तर तो डब्बा आता मी भरला आहे. त्याच्यानंतर इकडे चालू आहे माझी साफसफाई आणि सातलाच लवकर डब्बा करायचा असल्यामुळं मी साफसफाई घरातले सगळे कामं नंतर केले, कारण त्याला खरंच खूप वेळ लागतो. मग आता चालू आहे घर झाडझूड आणि फरशी लादी पुसणे, कारण एकादस असल्यामुळे सगळ्यांना घर अगदी स्वच्छ करावं लागतं आणि खूप वेळ लागतो. त्याच्यामुळं मी आधी टिफिन बनवून दिला आहे. तर आता इथे चालू आहे माझं लादी पुसायचं काम. तर त्याच्यानंतर मी आली आहे आता देवघरामध्ये आणि देवघर सगळं असं मी स्वच्छ धुवून काढले, सगळे देव खाली काढून घेतले आणि पूर्ण देव असं देवघर पूर्ण असं स्वच्छ धुवून काढलं, देवाचे वस्त्रसुद्धा बदलले आणि देव अगदी मी चिंचीच्या पाण्याने मस्त धुवून आणले आणि ताजं पाणी आले होते तर परत त्याच्यावर थोडंसं पाणी मी वत ओतून ते पुन्हा स्वच्छ केले. तर बघू शकतात सगळे देवांवर ताजं पाणी मी असं स्वच्छ टाकलं आणि देव मी पुसून घेत असते, पण सगळे देव धुतल्यानंतर मी ते परत फडक्याने देवाच्या त्या वस्त्राने मी असं साफ पुसून घेत असते. तर बघू शकता इकडे आता चालू आहे माझी देवपूजा आणि देवपूजेला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे मी आधी टिफिनचं काम करून दिलं आहे. तर आता सगळे देव असे मस्त धुवून पुसून झालेले आहे आणि इकडे ला आणले आहेत फुलं. तर आज एकादशी असल्यामुळे माझ्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, तर विठ्ठल रुक्माईची मूर्तीला मी हळदी कुंकू वाहून फुलं पण वाहिले, अर्पण केले, बघू शकता. तर विठ्ठल रुक्माईचीच खरी एकादशीला पूजा असते. इकडे स्वामी समर्थाच्या मूर्तीला पण फुल ठेवलं आणि आमच्याकडे फुलं इतके जास्त नसतात. त्याच्यानंतर मस्त अशी रांगोळी काढली. खरंच देव देवाचं देवघर अगदी स्वच्छ असलं ना तर मन खरंच खूप प्रसन्न होतं आणि खूप छान असं वाटतं. त्याच्यानंतर दिवासुद्धा मी धुतला, स्वच्छ असा धुवून काढला आणि दिवासुद्धा भोवती मी अशी रांगोळी काढली. तसं तर रोज मी दिवा आधीच लावते, पण आज धुतल्यामुळे माझ्याकडून नंतर लावण्यात गेला.
त्याच्यानंतर धूप अगरबत्ती सगळं मी देवघरामध्ये वाहिलं. तर बघू शकता मस्त अशी देवपूजा झाली आणि देवपूजा झाल्यावर खरंच दिवस अगदी प्रसन्न असा होतो. तुम्हीसुद्धा अशीच देवपूजा करीत असाल नक्कीच, आणि एकादशीला तर सगळेच करतात. तर अशा प्रकारे सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. बघू शकता देवघर किती छान दिसतं, तरी पण फुलांची कमतरता भासते. इतके काही फुलांचे झाडं आमच्याकडे नाही आहे. तर बघू शकता अशा प्रकारे देवपूजा मस्त अशी झाली. आणि आता एकादशीला सासूबाई उपास असतो, आम्हाला काही नसतो, तर खिचडी आणि पापड्या आणि त्यांना खिचडीबरोबर दही लागतं, ते पण दिलं. आता दुपारच्या दोन अडीच वाजता इकडे एक फॅमिली पॅक आईस्क्रीम आणलेलं होतं अमूलचं, बघू शकता. तर सगळ्या फॅमिलींना ते खायचं होतं आणि उन्हाळ्याच्या दिवसात दोन अडीच वाजले तर खूप असं ऊन होतं, त्यामुळे मस्त थंडगार असं आईस्क्रीम आता आणलेलं होतं आणि ते आता खायचं तयारी चालू होती. तर मी सगळ्यांसाठी ते असं मस्त भरून दिलं, बघू शकता. सगळ्यांना वाटीत असं दिलं, सगळ्यांना दोन दोन चमचे आणि थोडंसं उरलेलं होतं तर ते बाकीचे शाळेत गेलेले काही राहिले त्यांना दिलं. तर आता संध्याकाळच्या वेळेस इकडं मी आंब्याचा आमरस आणि पुरीचा बेत होता. तर इकडे मी मस्त असा आमरस केला आहे आणि पहिल्यांदाच आंबे आणले होते, पण खरंच खूप छान होते. आणि घरातल्या काहींना तर खायचा नव्हता, कारण की आमच्याकडे उपास करू घातल्याशिवाय काही खात नाही. तर असा मस्त असा आमरस केला आणि फ्रीजमध्ये ठेवून दिला. तर आजच्या व्हिडिओची एंडिंग इथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की.